नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आता लायब्ररीला आग लागते. तेव्हा काव्या खूप ओरडते की मला जे घड्याळ दिलेलं आहे ते घड्याळ आतच राहिले. अनिशा तिला म्हणत असते की अगं आता इथे आग लागली, आपला जीव वाचवायचा सोडून तुला त्या घड्याळाचं का पडलेलं आहे? तर काव्या म्हणते की नाही, ते घड्याळ मला पार्थ देशमुखने दिलेलं आहे, ते घड्याळ मला आणायचंच आहे. म्हणून काव्या ते घड्याळ आणण्यासाठी पुन्हा आग लागलेल्या लायब्ररीत जाते. त्यानंतर आता इकडे पार्थ मालिनीला म्हणत असतो की हे बघ, काव्या मात्र अगदी प्रामाणिक आहे, ती खरी आहे म्हणून त्या मला आवडतात. तेव्हा आता मालिनी रागाने म्हणते ती जशी दिसते तशी नाही पार्थ. तेव्हा नंदिनी सुद्धा तेथेच असते. नंदिनी विचारते की म्हणजे काय? आणि त्याच वेळेस आता पार्थच्या मोबाईलवर फोन येतो आणि अनिशा मात्र आता पार्थला सगळं काही सांगते की काव्या तेथे आता आगीमध्ये अडकली म्हणून. पार्थ विचारतो की अनिशा काव्याला काय झाले? आता पार्थचा पूर्णपणे आता त्याला एक मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा मात्र आता जेव्हा पार्थ सर्व काही ऐकतो तर पार्थला एक खूप मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा मित्रांनो आता काव्याला वाचवायला गेलेल्या पार्थच्या जीवावर येणारं संकट मात्र आता काव्या त्यातून त्या संकटातून पार्थला कसं वाचवेल हे बघण्यासाठी आता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.